भाऊचा धक्का आता काही मिनिटातच सुरू होणार आहे आणि मी फार उत्सुक आहे तो बघायला. तुम्ही पण असालच याची मला खात्री आहे, कारण की त्या एपिसोडमध्ये म्हणजे आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये अगदी फार इंटरेस्टिंग मुद्दे डिस्कस होणार आहेत. एक तर निकीची माफी, त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जरूर पहा चॅनलवरती, निकीची माफी. मग प्रत्येक प्रत्येक घरातल्या सदस्याची मला वाटतं शाळा घेतलीच जाणार आहे आणि असं सगळं काही इंटरेस्टिंग त्याच्यात असणार आहे. पण त्याच्यासोबतच एलिमिनेशनसुद्धा असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की नेमकं कोणाचं एलिमिनेशन होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. मी आहे अदिती आणि तुम्ही पाहतात माझं YouTube channel Binge Watcher Mumma. तर जे जे कोणी नॉमिनेटेड आहेत त्याच्यात कोण सर्वात मागे आहे आणि कोण सर्वात पुढे आहे हे तुम्ही ट्रेंड्समध्ये तर वोटिंग ट्रेंड्समध्ये पाहिलंच असेल. बरेच चॅनल्स ट्रेंड्सबद्दल बोलतात, पण मी जो फॉलो करते ट्रेंड्ससाठी तो चॅनल आहे मंदारचा, ॲक्ट रायडर्स मराठी. तर त्यांनी ज्या प्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे सर्वात कमी वोट्स पुरुषोत्तम दादा पाटील यांना मिळालेले आहेत. ते एक्सपेक्टेड होतं, कारण की त्यांचं फॅन फॉलोईंग नाही आहे किंवा खूपच कमी आहे, कारण की ते एका वेगळ्या फील्डमधनं येतात ना, त्यामुळे त्यांचं फॅन फॉलोईंग नाही आहे. आणि जे काही त्यांचं फॅन फॉलोईंग असेल कदाचित त्यांना वोटिंग कसं करावं वगैरे ह्याबद्दल पूर्ण माहिती नसावी, तर त्यामुळे त्यांना सर्वात कमी वोट्स मिळालेले आहेत. तर ते डेंजर झोनमध्ये नक्कीच आहेत, त्यांना जायचा धोका आहे. पण बघूया, म्हणजे सर्वात लो तर वोट्स त्यांनाच आहेत, तर ते जाऊच शकतात, एलिमिनेट होऊच शकतात. त्यांच्या पाठोपाठ थोडेसे जास्ती वोट्स मिळालेत योगिता चव्हाणला. तर हे खरं आश्चर्यकारक आहे. म्हणजे ही त्या सिरियलमध्ये यायची कलर्सच्या आणि खूप तिला अप्रिसिएशन मिळालेलं त्या सिरियलसाठी, लोकांना ती खूप आवडलेली. अंतरा अंतरा होती ती रिक्षावालीची सिरियल, राईट. तर त्याच्यात तिला खूप प्रतिसाद मिळालेला होता प्रेक्षकांचा. पण अनफॉर्च्युनेटली तिला आत्ता कोणी वोट करत नाही आहे किंवा खूपच कमी प्रमाणात तिला वोट्स मिळत आहेत. दुसरं कारण म्हणजे तिचा गेम काही दिसूनच येत नाही आहे, ती घरात कुठे नोटीसच होत नाही आहे. मग त्यामुळे सुद्धा कदाचित लोकं तिला म्हणजे तिला लोकांना ती त्या मालिकेत आवडली म्हणून तिच्याकरता लोकं बिग बॉस बघायलाही येत असतील, पण ती गेममध्ये कुठे दिसलीच नाही, आठवड्याभरात कुठं काही विशेष तिने केलंच नाही, त्याच्यामुळे त्यांची निराशाही झाली असेल आणि त्याकरता कदाचित तिला कमी वोट्स आलेले असतील. पण ती एलिमिनेट होईल का? तर बरेच यूट्यूबर्स असं म्हणतात की ती एलिमिनेट होणार नाही, कारण ती कलर्सचा चेहरा आहे, त्याच्यामुळे तिला नाही एलिमिनेट करणार. होऊ शकतं. आणि तसं पाहायला गेलं तर ती सेकंड लास्ट आहे ना वोट्समध्ये, सर्वात कमी वोट्स तर पुरुषोत्तम दादा पाटील यांनाच आहे, तर कदाचित ती नाही एलिमिनेट होणार. पण तिने आपला खेळ नक्कीच सुधारायला हवा, तिने दिसायला हवं प्रेक्षकांना, नाहीतर ती सतत नॉमिनेट होत राहणार आणि सतत डेंजर झोनमध्येच ती राहणार. मग तिसऱ्या नंबरवरती आहेत, म्हणजे खालून तिसऱ्या नंबरवरती आहेत वर्षाताई. तर वर्षाताईंचं पण वोट्स कमी आलेले आहेत, ह्या दोघांपेक्षा जास्त आहेत पण इतरांपेक्षा कमी आहेत ते वोट्स, त्यामुळे धोक्यातमध्ये त्या असणार, कारण की बॉटम 3 असतात डेंजर झोनमध्ये, तर डेंजर झोनमध्ये त्या असणार, पण 3000% त्यांचं एलिमिनेशन होणार नाही. कारण सध्या निकी आणि त्यांच्यामध्ये जे काही चालू आहे त्याच्यामुळे इतका TRP generate होतोय की वर्षाताईंना तर काय आत्ता एलिमिनेट होऊच देणार नाहीत. मग त्यांच्यात थोडी पुढे आहे Ankita, Konkan hearted girl. Konkan hearted गर्लला म्हणजे ती आता मध्यभागी आहे वोट्सच्या दृष्टीने. तिला वोट्स मिळाले आहेत ह्या तिघांपेक्षा जास्ती, पण अजून दोघे जण आहेत त्यांच्यापेक्षा तिला कमी वोट्स मिळालेले आहेत. तर काय हरकत नाही, ती सेफ झोनमध्ये आहे, त्यामुळे ती नक्की एलिमिनेट होणार नाही आहे. पण ती सुद्धा घरामध्ये जाऊन रडत बसली आहे, ती रडूबाई म्हणून दिसून येते. अर्थात तिने कालच्या एपिसोडमध्ये जी काही मतं मांडली की तिची खेळायची पद्धत काय आहे किंवा ती काय गोष्टी लक्षात ठेवून खेळते, त्यामुळे ती तिला स्वतःला आवर घालते बऱ्याच गोष्टींपासून, तर ते अगदीच मला आवडलं, ते योग्यच आहे आणि छान आहे. पण तिचा अजून खेळ बघायला नक्कीच आवडेल, म्हणजे अजून स्ट्रॉंगली तिने समोर यायला पाहिजे. म्हणजे खरं तर तिचे जे व्लॉग्स असतात किंवा व्हिडिओज असतात त्याच्यात बघून असं वाटतं की ती एक स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे, पण कदाचित तिला घराचा अजून अंदाज येत नाही आहे, कदाचित तिला थोडंसं भारी पडतंय आणि ती ऑलमोस्ट 4-5 वेळा रडली आहे पहिल्या आठवड्यात. ते हे अपेक्षित नव्हतं, पण काही हरकत नाही, पुन्हा प्रयत्न कर अंकिता आणि तुझा खेळ दाखवून दे सगळ्यांना. तिच्यानंतर आहे सूरज चव्हाण. तर सूरज चव्हाणबद्दल मी काय बोलू, कारण की कदाचित मी एकटीच अशी असेन जिला सूरज चव्हाण ह्याच्या आधी माहिती नव्हता. मला माहिती नव्हतं तो इतका मोठा टिकटॉक स्टार आहे आणि त्याचं इतकं प्रचंड प्रमाणात फॅन फॉलोईंग आहे. Very good Suraj, very good going. आणि त्याला तो सेकंड हायेस्ट वोट्स मिळालेले आहेत त्याला, सो तो एलिमिनेट होण्याचा प्रश्नच येत नाही. अजून दुसरी गोष्ट म्हणजे त्याला बिग बॉसनी कालच्या एपिसोडमध्ये कन्फेशन रूममध्ये बोलवलं होतं आणि त्याला छान पेपटॉक दिला होता. सो त्याला असं सांगितलं की तुझ्या भाषेबद्दल किंवा तू जसा आहेस त्याच्याबद्दल लाज वाटून घेऊ नकोस, मोकळेपणाने खेळ. आणि त्याच्यानंतर सूरज इतका चार्जडअप झाला की बस काय आता बघायला नको, ह्या आठवड्यात तो काय काय करून दाखवेल काही सांगता येत नाही. पण मला आवडलं ते बघून. तर बघूया आता सूरज काय करतोय, तो नक्कीच घरात राहणार आहे. आणि पहिल्या नंबरवरती धनंजय पवार आहेत. तर मला वाटतं it is obvious त्यांचा जो फॅन फॉलोईंग आहे, म्हणजे फॉलोअर्स जे आहेत ते ॲक्च्युली त्यांना खूप वोट करतायत, त्याच्यामुळेच ते धनंजय पवार पहिल्या नंबरवरती आहेत. तर डेफिनेटली तो पण घराच्या बाहेर काही जात नाही आहे. सो गुड. त्याच्या खेळाबद्दल काय बोलायचं हे आत्ता सांगू शकत नाही, कारण एवढा काय ग्रेट तो खेळलेला नाही आहे पहिल्या आठवड्यात, पण जम बसणार आहे त्याचा पण असं वाटतंय. तर बघूया आता काय काय होतं ते. तर तुम्हाला काय वाटतंय ह्याच्यातलं कोण एलिमिनेट होईल मला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. पण मी सांगते मला काय वाटतंय ते, मला वाटतंय की कोणीच एलिमिनेट होणार नाही ह्या आठवड्यात, कोणालाच एलिमिनेट करणार नाहीत, सगळेच्या सगळे घरात टिकून राहतील आणि पुन्हा सगळ्यांना नव्याने आपला खेळ दाखवण्याची संधी मिळणार आहे असं मला तरी वाटतं. अर्थात हे आधी असंच व्हायचं, फर्स्ट वीकमध्ये एलिमिनेशन नसायचं, पण आता थोडे बदल केलेले आहेत ना बिग बॉस मराठीमध्ये, तर सांगता येत नाही की पहिल्या वीकमध्ये नॉमिनेशन जे झालेलं आहे त्याच्याप्रमाणे एखादा कोणी एलिमिनेट होईल की नाही होईल. मला असं वाटतं की नाही होणार आणि होऊही नाही, कारण की पहिला आठवडा जस्ट असा सेटलिंग डाऊनमध्ये जातो, एकमेकांना एकमेकांचा अंदाज घेण्यात जातो आणि ॲक्च्युली जे करून दाखवायचं असतं ते करण्याची संधी सगळ्यांना नाही मिळत. त्याच्यामुळे एक आठवडा मला वाटतं सगळ्यांना दिला पाहिजे. पुरुषोत्तम दादांकडनं खूप अपेक्षा आहेत. काय, जसं मी माझ्या एकदम पहिल्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं की मला असं वाटतं की घरातली लोकं त्यांच्याकडून चार चांगल्या गोष्टी तरी शिकतील, तर ते निदान <laughs> होण्याकरता त्यांना अजून एक आठवडा तरी दिला गेला पाहिजे असं मला वाटतं. तर आता बघूया, काही मिनिटातच किंवा तासातच एखाद्या आपल्याला कळेल की कोण एलिमिनेट होतंय की नाही होतंय आणि जर का होतंय तर कोण होतंय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुम्हाला एलिमिनेशनबद्दल काय वाटतं हे मला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. Bye bye.